maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
साकोली पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंदे चालवल्यास खबरदार. साकोलीचे पोलीस निरीक्षक महादेव आचरेकर यांचे अवैध धंदे व्यावसायिकांना इशारा. साकोली पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या परिसरातील गावांमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असल्याच्या बातम्या समोर येत असून काही ठिकाणी अवैध गो तस्करी, अवैध दारू विक्री केली जाते, तसेच काही ठिकाणी जुगार अड्डे चालू असतात. अशा कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे परिसरामध्ये आढळल्यास परिसरातील नागरिकांनी तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती द्यावी, असं आवाहन साकोलीचे पोलीस निरीक्षक महादेव आचरेकर यांनी केलंय.
मी महादेव आचरेकर, ठाणेदार, साकोली पोलीस स्टेशन. मी 13 जानेवारी 2025 रोजी साकोली पोलीस स्टेशनचा चार्ज घेतला. चार्ज घेतल्यानंतर माझ्या अधीनस्थ जे दुय्यम पोलीस अधिकारी आहेत, माझे बीट अंमलदार आहेत, सर्व जे गावातले पोलीस पाटील आहेत, यांची मीटिंग घेऊन सर्वांना मी ह्या सूचना दिल्या आहेत की साकोली पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे चालणार नाहीत. कोणत्याही खुल्या मार्गाने, छुप्या मार्गाने, त्याला कोणत्याही प्रकारचं आपला पाठिंबा नाही आहे. आणि जर असे कोणतेही धंदे असेल तर त्याचं समूळ उच्चाटन आपण केलं पाहिजे आणि आम्ही करणार आहोत त्याचं. आणि माझं जनतेलासुद्धा हे आव्हान आहे की अशा प्रकारचे कोणतेही अवैध धंदे साकोली पोलीस स्टेशनच्या हद्दीत चालले असतील तर माझा मोबाईल नंबर जो पोलीस स्टेशनला जाहीर मी सर्वांना दिलेला आहे, त्या फोनवर कधीसुद्धा जे नागरिक आहेत ते फोन करून मला त्याबद्दल सांगू शकतात. आणि यापुढे भविष्यामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचं अवैध धंदे साकोली पोलीस स्टेशनमध्ये चालणार नाही. मी हे सर्व जनतेला हमी देतो.